सध्या जे उन्हाचा खूप त्रास भरपूर जणांना होत आहे. आता या दोन तीन दिवसात थोडंसं प्रमाण कमी झालेलं आहे पाऊस पडल्यामुळं, पण तरीसुद्धा कसं आहे की ज्यावेळी उन्हाचा त्रास होत असतो त्यावेळी छत्री वापरणे हे गरजेचं झालेलं आहे. म्हणजे तुम्हाला जायचं असलं थोडं जरी अंतर, शक्यतो उन्हाच्या पिरियडमध्ये फिरू नका. पण त्यातनं जर गरजच असेल अगदी तर छत्री घेऊन बाहेर पडा. काही लोकांना थोडंसं लाजल्यासारखं वाटतं की छत्री घेऊन उन्हात जायचं म्हणजे, आणि लोकं पण अशी बोलणारी असतात, काय एवढा नाजूक झालं आहेस काय, एवढं नाजूक झालं आहेस काय, असं वगैरे म्हणतात. पण त्याकडे दुर्लक्ष करा, कारण तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने जे महत्त्वाचं आहे ते करा. आणि या उष्णतेमुळं त्रास होतो, त्याऐवजी घेतली छत्री काय बिघडलं? काय नावं ठेवणार आहेत ते ठेवू देत, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका तुम्ही. पण जसं पावसाळ्यात छत्रीचा उपयोग होत होता तसं आता उन्हाळ्यातसुद्धा छत्री घ्यायची गरज झालेली आहे. त्याला काही इलाज नाही आहे. ज्या पद्धतीचा उष्णतेचा हे होत आहे त्या पद्धतीने घेतली तर काय बिघडत नाही. ज्यावेळी कडक ऊन वाटते त्यावेळी छत्री घ्यायची, छत्री घेऊन जायचं, काय बिघडते? कुणाकडे काय लक्ष देऊ नका. तुम्हाला ज्यावेळी गरज वाटते त्यावेळी छत्री घेऊन जावा. शक्यतो उन्हात बाहेर पडू नका, पण जर पडायचीच वेळ आली तर छत्री घेऊन पडा, काही प्रॉब्लेम येत नाही. Thank you.